चिकू खाणाऱ्या पंच्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही ही गोष्ट. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी हेल्थ गुरू या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक फळाबद्दल, चिकू. चिकू खाल्ल्यावर आपल्या शरीराला कोणते फायदे होतात, कोणत्या आजारावर ते उपयोगी आहे आणि कोणत्या लोकांनी ते टाळावे, चला सविस्तर माहिती घेऊया. चिकू म्हणजे काय? चिकू हे एक गोडसर चव असलेले फळ असून त्याला इंग्रजीत Sapodilla म्हणतात. हे प्रामुख्याने भारतात, मेक्सिको आणि दक्षिण अमेरिकेत आढळते. चिकू हे फायबर, जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंटने भरलेले फळ आहे. चिकू खाण्याचे फायदे. नंबर एक, पचनतंत्र मजबूत करते. चिकूमध्ये भरपूर फायबर, आहारातील तंतू असतो, जो आपल्या वजन संस्थेला मदत करतो. गॅस, अपचन, बद्धकोष्ठता यावर हे खूप फायदेशीर आहे. नंबर दोन, हाडासाठी उपयुक्त. यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह, आयरन भरपूर प्रमाणात असते, जे हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते. लहान मुलांपासून वृद्धापर्यंत प्रत्येकासाठी चिकू फायदेशीर आहे. नंबर तीन, त्वचेसाठी उत्तम. चिकूमध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ई असते, जे त्वचेला नैसर्गिक चमक देण्यास मदत करते आणि सुरकुत्या कमी करते. नंबर चार, ऊर्जा वाढवितो. चिकूमध्ये नॅचरल शुगर, ग्लुकोज आणि फ्रॅक्टोज असते, जे शरीराला त्वरित ऊर्जा देते. खेळाडू आणि लहान मुलांसाठी हा उत्तम स्नॅक आहे. नंबर पाच, रोगप्रतिकारक शक्ती वाढवितो. व्हिटॅमिन ए आणि सी मुळे चिकू शरीराची इम्युनिटी वाढवतो. सर्दी, खोकला आणि इतर संसर्गापासून बचाव करतो. नंबर सहा, मानसिक आरोग्यास मदत. चिकूमध्ये असलेल्या नैसर्गिक घटकामुळे तणाव आणि चिंता कमी होते. त्यामुळे रात्री झोपण्याआधी चिकू खाल्ल्यास चांगली झोप लागते. या लोकांनी चिकू खाणे टाळावे. डायबिटीस असलेल्यांनी जास्त प्रमाणात चिकू खाऊ नये, कारण यामध्ये नैसर्गिक साखर अधिक असते. जास्त प्रमाणात खाल्ल्यास काही लोकांना पोटदुखी किंवा लूज मोशन होऊ शकतात. वजन कमी करणाऱ्यांनी नियंत्रित प्रमाणात चिकू खावा, कारण यामध्ये कॅलरीज जास्त असतात. चिकू कधी आणि कसे खावे? सकाळी नाश्त्यासोबत किंवा संध्याकाळी स्नॅक म्हणून खा. चिकू स्मूदी, मिल्कशेक किंवा फ्रूट सॅलडमध्ये मिसळून खाल्ल्यास जास्त फायदेशीर ठरतो. ताजे आणि पिकलेले चिकू खा, कारण कच्च्या चिकूमध्ये चिकट पदार्थ असतो, जो घशाला त्रास देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला चिकूचे हे फायदे माहिती होते का? तुम्ही चिकू कसा खाता? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच आरोग्यविषयक माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या हेल्थ टिप्ससह. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.